सो आज आम्ही आलो आहे ऑफिसच्या पार्टीला. ॲक्च्युली माझं तर कन्फर्म नव्हतं, म्हणजे बाळामुळे मी येणारच नव्हते. पण मग आमच्या ऑफिसचे लोक जवळपास लवकरच निघाले. म्हणजे माझी शिफ्ट संपते 3 वाजता आणि आम्ही 3 वाजता जवळपास निघालो. सो मग मी येऊ शकले. आणि आमचा प्लॅन आहे की लवकर जेवण वगैरे करून म्हणजे 8, 8:30लाच निघायचं. सो मी मध्ये अयोध्याला व्हिडिओ कॉल केलेला आणि शी वॉज गुड. तर मग आता थोडं म्हणजे माइंडमध्ये तर आहे अयोध्या, पण ठीक आहे, आता आम्ही एन्जॉय करतोय मस्त. 4-5 मुली आलोय, सगळ्यांनी छान छान आवरून घेतलंय, मी पण असं आवरून घेतलंय. सगळ्यांनी वन पीस घातलेत आणि माझा प्लॅन नसल्यामुळे मग मी जस्ट बॅकअपमध्ये एक शर्ट, टी शर्ट काय म्हणतात, टॉप आणलेलं. सो तेच मी आता घातलेलं आहे.
तर असं सिंहगड रोड क्रॉस वगैरे केल्यावर मग थोडं आतमध्ये म्हणजे पानशेत साईडला असं ऑफ रोड आहे आणि तिथे एकांत नावाचं एक रिसॉर्ट आम्ही पार्टीसाठी बुक केलं होतं, म्हणजे डिनर वगैरे करायला. आणि एकांत I guess, yes. आणि एकांतच्या आधीच एक निवांत लागतं, तर तिथे आम्ही कन्फ्यूज झालं एकांत आहे का निवांत आहे. आणि इथे फायनली आम्ही एकांत रिसॉर्टला पोहोचलो आहे.
सो आम्ही सगळे इथे आलेलो आहे आणि म्हणजे खूप छान ग्रीनरी आहे. मी मागे बघत असाल.
रिसॉर्टचा असा छानसा स्विमिंग पूल आहे आणि त्याच साईडला एक छोटीशी भाताची शेती आहे. इथे दिसते छोटीशी ग्रीन कलरची शेती. सो आमची पार्टी स्टार्ट झाली आणि आम्ही नुसतं खाण्यापिण्याचं काम करतोय. इथे आम्ही सगळे तळ्यात मळ्यात खेळण्याची तयारी करतोय.
सगळे मस्त खूप एन्जॉय करत आहेत आणि तळ्यात मळ्यात असं खेळणं चालू आहे आमचं. तर मी आऊट झाले सेकंड राऊंडला आणि आता मस्त आम्ही भजी वगैरे खाल्ली आहेत आणि आता जेवण वगैरे करू. ए, फुगून बघ, फुगून बघ, चल फुगून बघ.
गोपाल जाधव यांच्यासाठी सूचना आहे.
तू फुगून बघ ना, कसं फुगवतात?
महेश बाबूचा कॅमेरा जप्त करावा.
नाही फुगवत आहे तो, असं काही नाही, मी फुगवेल ना. Come on come on come on यार, कमॉन यार.
Nilesh Patil, निलेश पाटील, महेश बाबू यांचा कॅमेरा जप्त करावा. Ramesh Ajmara, you should participate.
त्यांचे बलून फोडायचे आणि आपले लपवून ठेवायचे.
50 रुपये दंड आकारण्यात येईल.
येस, सो ही ऍक्टिव्हिटी आम्ही करणार आहे.
बलून जपून ठेवा सगळे, बलून बलून जपून.
मस्त मस्त. तर मस्त आमचे गेम वगैरे झालेले आहेत आणि आता थोडं जेवण वगैरे करून मी निघणार आहे. माझं अर्ध लक्ष तर स्मॉलीकडे आहे आणि अर्ध लक्ष आहे इथे.
इथे आमची पार्टी अशी ओपन स्पेसमध्ये होती, तर थोडं क्लाउड्स आलेले होते आणि थोडं पाऊस पण येत होता. आणि इथे छोटे छोटे म्हणजे पेरू तुम्ही बघत असाल किती पेरू लागले त्या झाडाला. तर असं एकदम छोटूसं झाड तिथे आहे हे.
कसं आहे पापड?
तुला इथलं जेवण पहिल्यांदा आवडत आहे, तुला काहीच आवडत नाही, असं कसं?
इथली टेस्ट खरंच खूप चांगली आहे.
ओके, सो एकांत नक्की व्हिजिट करा. टेस्ट प्रियंकाला आवडली म्हटल्यावर.
किचन बघितलं नाही म्हणून पण टेस्ट आवडली असेल असं झालंय. ते तर मला खूपदा किचन बघितल्यानंतर असं वाटतं की नाही नाही, चांगलं नाही.
Not good. चांगलं असलं तरी मग ते
चांगलं असलं तरी मग ते चांगलं नाही लागत.
चांगलं नाही.
यम्मी यम्मी फ्रेंच फ्राईज आम्ही आत्ता खाणार आहे मस्त.
ती आता आंब्याच्या झाडावर आणि बघूया कशी चढतीये मस्त. प्रियंका, चढ का बाई, चढ चढ, काही टेन्शन नको घेऊ, आम्ही आहे. हो, आम्ही आता जेवणाला स्टार्ट करणार आहे आणि मग निघणार आहे घराला. मस्त वाटलं, थोडंसं रिफ्रेशमेंट. कुठे चालली? हाय. तर एकांत फार्म हाऊसला आम्ही आलोय आणि हे म्हणजे जे सिंहगड आहे, सिंहगडच्या समोर पानशेत रोडला हे रिसॉर्ट आहे. तर चांगलं आहे म्हणजे. आणि एकांतच्या आधीच निवांत एक फार्म हाऊस आहे. सो एकांत त्याच्या पुढे आहे आणि छान आहे, म्हणजे निवांत आहे, चिल आउट करायला चांगलं आहे, शांततेत राहायला. तर येस, थोडंसं आता एन्जॉय वगैरे करून माझं बाळ माझी वाट बघत असेल आणि मग आम्ही घरी जायला निघणार आहे. So this was the overall vlog and भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till time, bye bye bye.